आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, Mahadhurala यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या कोल्हापूर जिल्ह्यात नगरपालिकांच्यासाठी अर्ज भरायला सुरुवात झाली आहे. त्यानंतर विविध म नगरपंचायत आणि नगरपालिकामध्ये राजकीय हालचाली मोठ्या प्रमाणात सुरू झालेल्या आहेत. पक्ष बाजूला ठेवून गटातटाचे एकत्र यायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे पहिला धक्का बसला आहे तो चंदगडमध्ये. मंत्री हसन मुश्रीफ यांनी मोठा धक्का दिला आहे थेट भाजप भाजपचे आमदार शिवाजीराव पाटील यांना. कारण एकीकडं सगळं महायुतीचं सरकार असताना नगरपालिकामध्ये मात्र मोठ्या प्रमाणात राजकीय उलथापालथी सुरू झाल्या, त्याची सुरुवात झालेली आहे न चंदगडमध्ये. कारण दोन्ही राष्ट्रवादी चंदगडमध्ये एकत्र आले आहेत आणि मंत्री हसन मुश्रीफ यांनी ती एकत्र आणलेलं आहे. विधानसभा निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी एकमेकांच्या समोर उभे राहिले, त्याचा फायदा भाजपला झाला. शिवाजीराव पाटील निवडून आले. नंदाताई बाभुळकर आणि राजेश पाटील एकमेकांच्या उलटं लढल्यामुळं त्यांचा तोटा झाला. आता भविष्यकाळात हा तोटा होऊ नये म्हणून मंत्री मुश्रीफ यांनी पुढाकार घेतला आणि चंदगडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झाले. म्हणजे अजित पवार गट, शरद पवार गट, दोन्ही गट एकत्र आलेले आहेत. हा मोठा धक्का आमदार शिवाजीराव पाटील यांना आहे, कारण दोन्ही राष्ट्रवादीची ताकद इथं मोठी आहे. कुपेकर गटाची ताकद आहे, राजेश पाटील गटाची ताकद आहे, मंत्री मुश्रीफांची ताकद आहे. हे सगळे गट एकत्र आल्यामुळं मोठा धक्का हा भाजपला बसणार आहे. त्याची सुरुवात झालेली आहे नगरपालिका. यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातल्या काही नगरपालिकामध्ये अशाच आघाडी होण्यासा होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने हालचाल सुरू आहेत. चंदगडमध्ये राजर्षी शाहू आघाडीच्या नेतृत्वाखाली दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार, त्याचा दणका भाजपला बसणार हे जवळजवळ नक्की आहे. त्यामुळे आता भाजप काय करणार हा निर्णय महत्त्वाचा, कारण अप्पी पाटील यांना त्यांनी प्रवेश दिलेला आहे. यापुढं दोन्ही राष्ट्रवादीच्या विरोधात सामना करायचा आहे त्यांना. हा सामना करत असताना आता भाजप मोठ्या नेटानं आम आमदार शिवाजीराव पाटील मोठ्या ताकदीनं उतरणार हे नक्की आहे. यामुळे आता आमदार शिवाजीराव पाटील विरुद्ध आमदार आणि मंत्री हसन मुश्रीफ अशी लढाई चंदगडमध्ये होणार. या लढाईत नंदाताई बाभुळकर आणि राजेश पाटील हे मंत्री मुश्रीफांना साथ देणार. त्यामुळे आता चंदगडचं राजकारण निश्चितपणे तापणार हे नक्की आहे. हे तापणारं राजकारण आहे ते फक्त महायुतीमध्ये आहे, म्हणजे महाविकास आघाडी बाजूला राहिली, महायुतीमध्येच आता ही जो मोठ्या प्रमाणात ही लढाई होणार आहे. या लढाईचा शेवट काय होणार हे दोन डिसेंबरला आपल्याला निश्चितपणे कळणार आहे. आता मात्र कोल्हापूर जिल्ह्यातलं राजकारण हळू हळूहळू पालटत आहे, राजकारणाची दिशा पालटत आहे हे नक्की आहे. नगरपालिका निवडणूक ही त्याचं उदाहरण आहे. यापुढं अजूनही जिल्हा परिषद आहे, महापालिका आहे, त्यामुळे या दोन्ही निवडणुकीत पुढं काय होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. सध्या तरी आपल्याला कोल्हापूर जिल्ह्यातल्या काही राजकीय घडामोडी हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनल. धन्यवाद.